90च्या दशकात बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून लढण्यासाठी काँग्रेसने दिल्लीतला नेता पाठवला. या नेत्याला जिंकून आणण्याची जबाबदारी महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांची होती. पण बुलढाण्यात मुकुल वासनिक यांना एक निष्ठावंत कार्यकर्ता भेटला. या कार्यकर्त्याने मुकुल वासनिक यांना बुलढाण्यातून खासदार करण्यासाठी तरण्याबाण पोरांची फौज उभा केली. 1984ला पहिल्यांदा बुलढाण्यातून खासदार झालेले मुकुल वासनिक या तरुण पोरांच्या जीवावर 1992लाही खासदार झाले. बुलढाण्यात मुकुल वासनिकांना एक हक्काचं घर मिळालं. हे घर होतं बंटीदादा पाटील म्हणजेच हर्षवर्धन पाटील यांचं. एका अधिकाऱ्याच्या कुटुंबात जन्मलेल्या हर्षवर्धन पाटलांची ही स्टोरी आहे, ज्यांच्यावर काँग्रेसने आता सगळी मरगळ झटकून नव्या दमाने फौज उभा करण्याची जबाबदारी दिली आहे. काँग्रेसने जेव्हा नाना पटोले यांच्यासारख्या नेत्याला प्रदेशाध्यक्ष केलं तेव्हा नानांचं नेतृत्व स्वीकारण्यातच महाराष्ट्रातल्या काँग्रेस नेत्यांनी 5 वर्ष घालवली. नानांना कायम प्रस्थापितांचा विरोध राहिला, पण काँग्रेसने तोच फॉर्म्युला रिपीट केला आणि आणखी एका हाडाच्या कार्यकर्त्याला मैदानात उतरवलं. ज्यांची ओळख बुलढाण्यात बंटी दादा अशी आहे, त्या हर्षवर्धन सपकाळ यांची मुकुल वासनिक यांच्या आग्रहाखातर झेडपी सदस्य होण्यापासून ते काँग्रेस प्रदेशाध्यक्ष होण्यापर्यंतची स्टोरीज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. वडील ग्रामविकास विभागात तर आई महिला आणि बालकल्याण विभागात. पोराला कबड्डीचं एवढं वेड होतं की शाळेत असल्यापासूनच मैदानं गाजवली. बंटी दादा हे नाव कुटुंब आणि मित्रपरिवारात परिचित होऊन गेलं. शाळेच्या वयातच समाजवादी विचारांचा प्रभाव पडला आणि समाजकार्य करायचं ठरवलं. हर्षवर्धन सपकाळ यांचं लग्न करण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा मुलीकडच्यांना सांगण्यासाठी तरी काही नोकरी असावी यासाठी त्यांनी काम शोधलं, पण तेही त्यांच्या विचारांना साजेसं. सामाजिक कृतज्ञता निधीला फंड गोळा करून देण्यासाठी सपकाळ हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर आणि शिवाजी शिक्षण संस्थेचे डॅडी देशमुख यांच्यासोबत विच्छा माझी पुरी करा या नाटकाच्या प्रयोगांसाठी बुलढाणा, अकोला, अमरावतीच्या परिसरात फिरले. त्यामुळे कॉलेजचे शिक्षण घेत असल्यापासूनच त्यांना बाहेरचं जग दिसू लागलं. सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रातील व्यक्तींसोबत त्यांची उठबस सुरू झाली. बुलढाणा तालुक्यातील देऊळघाट या गावाजवळील उमाळा या गावी सपकाळ यांच्या वडिलांची 12 एकर शेती होती. नोकरी नाही तर किमान शेती करून बघू असं ठरवून त्यांनी शेतीत लक्ष द्यायला सुरुवात केली. त्याच सुमारास वयाच्या 28व्या वर्षी नांदेडच्या सुशिक्षित कुटुंबातील वर्षा जाधव यांच्यासोबत सपकाळ यांचं लग्न झालं. पण बंटीदादांची स्टोरी सुरू होते ती खऱ्या अर्थाने 1996 पासून. कॉलेजच्या काळात ते युवा काँग्रेसचे सक्रिय सदस्य होते. कॉलेज नंतरही पक्षात ते सक्रिय राहिले. त्यातल्या त्यात मुकुल वासनिक या काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यासोबत त्यांचे जवळचे संबंधही तयार झाले. बुलढाणा हा मुकुल वासनिक यांचा खासदारकीचा बालेकिल्ला बनला होता. 1980 पासून ते 2005 पर्यंत ते सातत्याने आलटून पलटून या मतदारसंघातून निवडून येत राहिले. वासनिक यांच्या आग्रहापोटी सपकाळ जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभे राहिले. पहिल्याच निवडणुकीत ते निवडून आले आणि वासनिक यांच्या आशीर्वादाने अवघ्या 28व्या वर्षी 1996ला ते बुलढाणा जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाले. इथूनच हर्षवर्धन सपकाळांच्या राजकारणाची स्टोरी सुरू झाली. खरेखुरे आयडॉल्स या पुस्तकात याविषयी भरभरून लिहिलंय. झेडपी ताब्यात आल्यानंतर सपकाळांनी कामाचा धडाका लावला. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये चौथीच्या मुलाला दुसरीचं पुस्तकही वाचता येत नाहीये, सातवीच्या मुलाला पाचवीचं गणितही सोडवता येत नाही हे सपकाळांच्या लक्षात आलं. ही गोष्ट आहे प्रथम संस्थेने राज्यात सर्वेक्षण करून असरचे अहवाल सादर करायला लावण्यापूर्वीची. मुलांच्या शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी त्यांनी शाळांमध्ये सातत्यपूर्ण चाचण्या घेण्याचा प्रयोग सुरू केला. 1998ला साने गुरुजींच्या जन्मशताब्दी वर्षात प्राचार्य राम शेवाळकर यांच्या उपस्थितीत त्यांनी शिक्षकांसाठी एक भव्य कार्यशाळा आयोजित केली. अमरावती विभागाचे तत्कालीन आयुक्त सुमित मलिक यांना हा गुणवत्ता वाढीचा उपक्रम प्रचंड भावला. त्यांनी पुढे संपूर्ण अमरावती विभागात नैदानिक चाचण्या घेतल्या. पुढे शिक्षण विभागाचं या प्रयोगाकडे लक्ष गेलं आणि गुणवत्ता वाढीचे असे अनेक प्रयोग राज्यात सुरू झाले. सपकाळ जिल्हा परिषदेत असताना त्यांनी सर्वप्रथम 1998 पासून मातृतीर्थ सिंदखेड राजानगरीत राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा शासकीय जन्मोत्सव सुरू करण्याची प्रथा सुरू केली. त्यानंतर पुढे इतरत्रही शासकीय स्तरावर दरवर्षी 3 जानेवारीला जिजाऊ जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येऊ लागला. सोबतच संत चोखामेळा यांच्या जन्मगावी संत चोखामेळा जन्मोत्सवाची सुरुवातही त्यांनी आपल्या जिल्हा परिषदेच्या कारकिर्दीतच केली. जिल्हा परिषदेच्या कार्यकाळात स्वतःचा खिसा भरण्याऐवजी माणूस जोडण्याचं काम केल्यामुळे सपकाळ यांना प्रेम करणारी हजारो माणसं सोबतीला मिळाली. 2009 मध्ये या मंडळींनी सपकाळ यांच्याकडे आग्रह धरला, दादा आता विधानसभा लढवायची. सपकाळ यांनी लोकांच्या प्रेमापोटी अर्ज भरला, पण पक्षाने तिकीट नाकारला. मात्र पक्षशिस्त म्हणून कोणी सांगण्याच्या आधीच त्यांनी अर्ज मागे घेतला आणि या व्यक्तीपेक्षा पक्ष महत्त्वाचा हा विचार प्रत्यक्षात आणला. त्यांची पक्षनिष्ठा बघून त्यांना काँग्रेसच्या केंद्रीय कमिटीत घेण्यात आलं. या कमिटीने त्यांना राष्ट्रीय युवक काँग्रेसचं प्रभारीपद देऊ केलं. दिल्लीतील त्यांच्या कार्यशैलीची चुणूक पाहून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना राजीव गांधी पंचायत राज संघटनेचं राष्ट्रीय उपाध्यक्ष केलं. जिल्हा परिषदेमध्ये असताना पंचायत समिती स्तरावरचा अनुभव इथे त्यांच्या कामी आला. याच कामाच्या बळावर 2014ला त्यांना बुलढाण्यातून विधानसभेचं तिकीट मिळालं आणि ते मोदी लाटेतही निवडून आले. मी कमिशन खाणार नाही आणि खाऊ देणार नाही असं वचन सपकाळ यांनी निवडणुकीच्या काळात मतदारांना दिलं. लोकांनी स्वतःचा पैसा जमवून सपकाळांच्या निवडणुकीत जोरदार प्रचार केला आणि खर्चही केला.
सपकाळांना काँग्रेसने 2017मध्ये राजस्थानमधली जबाबदारी दिली आणि ते राष्ट्रीय काँग्रेसमधले एक महत्त्वाचे सदस्य बनले. गेल्या 5 वर्षात नाना पटोले यांच्या नेतृत्वात काँग्रेस होती. मात्र काँग्रेसमधील प्रस्थापित नेत्यांनी नानांचं नेतृत्व स्वीकारण्यास कायम विरोध केला. यातून अनेक कुरघोड्या झाल्या. नानांचं नुकसान करण्याच्या नादात अनेक ठिकाणी पक्षाचंही नुकसान झालं. लोकसभेतल्या कामगिरीची पुनरावृत्ती विधानसभेतही होईल या विश्वासात असलेल्या काँग्रेस नेत्यांनी निवडून यायच्या आधीच मुख्यमंत्री कोण यावर खलबत करण्यात वेळ घालवला. मुख्यमंत्री पदाची स्वप्न पाहत बसलेले काही नेते तर स्वतःच्या मतदारसंघातही निवडून येऊ शकले नाही. नाना पटोले हे अवघ्या काही मतांनी निवडून आले, पण नानांच्या नंतर आता प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी दुसऱ्यावर दिली जाईल हे निश्चित होतं. मात्र ही जबाबदारी घ्यायला कुणीही तयार नव्हतं, कारण प्रदेशाध्यक्ष या नात्याने एकतर भाजपला नडायचंय आणि दुसरं आव्हान म्हणजे काँग्रेसची परिस्थिती फार चांगली नाहीये. मरगळ आलेल्या या पक्षाला पुन्हा उभारी देण्याची जबाबदारी अखेर दिल्लीत महाराष्ट्राचे जे काही राहुल गांधींचे विश्वासू आहेत त्यापैकी एक असलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांना मिळाली. हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वात काँग्रेस उभारी घेऊ शकेल का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा.